ईव्हीएमच्या संदर्भातलं आंदोलन आम्ही असताना सुरुवात केलेली आहे. मध्यंतरी आम्ही असताना काँग्रेस पक्षाला आवाहन केलं होतं की त्यांनी या ईव्हीएमच्या आंदोलनाच्या संदर्भात सर्वच राजकीय पक्षांना त्यांनी बोलवावं, परंतु काँग्रेसकडून अजून कुठलाही प्रतिसाद नाही असं त्या ठिकाणी दिसतंय. आम्ही लवकरच सर्व राजकीय पक्षांशी बोलणार आहोत आणि ईव्हीएमच्या संदर्भातलं एक बैठक त्या ठिकाणी बोलवल्या जाणार आहे. त्या दरम्यान आम्ही असताना इलेक्शन कमिशनशी असताना पत्रव्यवहार केला, म्हणजे चीफ इलेक्टोरल ऑफिसर आणि आर ओ या दोघांशी आम्ही असताना पत्रव्यवहार त्या ठिकाणी केलेला आहे. महाराष्ट्राचे चीफ इलेक्शन ऑफिसर जे आहेत, इलेक्शन कमिशनचे जे प्रतिनिधी आहेत, त्यांनी अजून आमच्या पत्राला उत्तर दिलेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं, ज्या ज्या आर ओ म्हणजे रिटर्निंग ऑफिसर विधानसभेचे, त्यांना आम्ही जे पत्र लिहिलं होतं त्याच्यापैकी काही जणांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे. आता जे पत्र आम्ही लिहिलेली आहे त्याचे मुद्दे मी आपल्याला असताना या ठिकाणी सांगतो. पहिला मुद्दा, वीस तारखेला मतदान किती झाले याची आकडेवारी आणि तेवीस तारखेला सर्व मतदान ज्यावेळेस मोजण्यात आले त्याची आकडेवारी आपण देण्यात यावी ही आम्ही मागणी केलेली आहे. दुसरी मागणी जी आम्ही केलेली आहे ती म्हणजे वीस तारखेला जे इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती माहिती टाकण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये सहा नंतर, संध्याकाळी सहा नंतर पंच्याहत्तर लाख मतदान झाले असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भातले आम्ही असणारा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले. ते म्हणजे सायंकाळी सहा नंतर किती मतदान झाले याची आकडेवारी आम्हाला द्या. दुसरं, संध्याकाळी सहा वाजता जे रांगेत होते या सगळ्यांना आपण स्लिप वाटली असेल पोलिंग बूथ वाईज, तर पोलिंग बूथ वाईज किती स्लिप वाटले त्याची असणारी माहिती द्या. तिसरा जो आहे, आपण कुठल्या अधिकारामार्फत ते स्लिप आपण वाटलेले आहेत त्याची असणारी माहिती द्या. चौथा जो आहे तो म्हणजे प्रत्येक पोलिंग बूथवरती व्हिडिओग्राफी त्या ठिकाणी केल्या जाते आणि एक व्हिडिओग्राफर त्या ठिकाणी नेमला जातो. तेव्हा या व्हिडिओग्राफरने ते जे काउंटर फॉर काउंटर आहे, म्हणजे काउंटर स्लिप जी आहे सहा नंतरची, ती जी वाटण्यात आलेली आहे त्या वाटण्यात आलेल्या स्लिपचं व्हिडिओ क्लिप तुम्ही आम्हाला द्या, असे मुद्दे आम्ही त्या ठिकाणी उपस्थित करून महाराष्ट्रातल्या अनेक आरोना आम्ही असं पत्र त्या ठिकाणी लिहिलेली आहेत. त्याच्यापैकी काही जणांची उत्तरं आलेली आहेत. नांदेड दक्षिण आरोचं उत्तर आलेलं आहे. त्याच्याच बरोबर एकशे आठ पश्चिम औरंगाबाद इथला असणारं उत्तर आलेलं आहे. आणि तिसरं हे दोनशे त्रेचाळीस परंडा विधानसभा इथल्या आरोंचं उत्तर आलेलं आहे. त्याच्यातलं जे कॉमन आहे ते मी आपल्याला असणारं या ठिकाणी वाचून दाखवतो. सादर दैनंदिन संविधानिक लिफाफ्यामध्ये सीलबंद करून सुरक्षा कक्षात जमा करण्यात आलेला आहे. याकरिता उक्त माहिती आपणास उपलब्ध करून देणे शक्य नाही. त्याच्यामुळे स्लिप्स किती वाटल्या गेले, कोणी वाटल्या गेले आणि त्याची असणारी व्हिडिओग्राफी याच्या संदर्भातला असणारा आर ओ की जो कस्टोडियन आहे या सगळ्या डॉक्युमेंटचा, तो आता उत्तरं देत नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. हे उत्तर तिन्ही मतदारसंघामधलं कॉमन आहे आणि त्याच्यामुळे प्रश्न उपस्थित राहतो की पंच्याहत्तर लाख खरंच मतदान आले होते का? कायदा असा म्हणतो की एकदा पाच वाजून एकोणसाठ मिनिटं झाली की प्रोसेस, इलेक्शन प्रोसेस थांबवावी लागते, दरवाजे बंद करावे लागतात जे आतमध्ये आहेत त्यांना टोकन दिल्या जातं आणि ज्याच्याकडे टोकन आहे त्यालाच मतदान करण्याचा असणारा अधिकार आहे. पीओ जो आहे म्हणजे प्रिसाइडिंग ऑफिसर त्या पोलिंग बूथवरचा, त्यांनी ही सगळी कारवाई कर, सगळं रेकॉर्ड त्याला किती पंच्याहत्तर लाख विचारतोय काउंट हुआ है, पो, पोल वोट्स और बैलेट वोट्स ये कितने काउंट हुए उसकी जानकारी हम लोग को मिलनी चाहिए. दूसरा जो है वो इलेक्शन कमीशन के वेबसाइट पे पचहत्तर लाख वोटर्स छह बजे के बाद वोटिंग को आए, ऐसे जानकारी उन्होंने ही पब्लिक को दी है. उसी को नजर रखते हुए हम लोग ने रिटर्निंग ऑफिसर से पूछा कि छह बजे के बाद कितने लोग इलेक्शन बूथ में खड़े थे, छह बजे के बाद उनको स्लिप किसने बांटी, किस अधिकारी ने बांटी, उसका नाम चाहिए और उस उस वक्त छह बजे में आपने जो स्लिप बांटी है कितने लोगों को बांटी है, संख्या जो है वो आप देना चाहिए. चौथा जो है, ये स्लिप बांटते समय जो वीडियोग्राफी वहां पर होती है, क्या इसकी वीडियोग्राफी हुई है, और वीडियोग्राफी हुई है तो उसकी एक कॉपी आप हमको दीजिए. यहां सिर्फ चौथा अधिकारी है लेकिन उसका जवाब अब मेरे पास नहीं है, इसलिए मैं उसको रिफर नहीं करता हूं. लेकिन तीन रिटर्निंग ऑफिसर ने जवाब दिया है. एक दो सौ त्रेचालीस भूमपरांडा विधानसभा मतदार संघ जो है उसने जवाब दिया है, एक सौ आठ औरंगाबाद पश्चिम और नांदेड़ के दक्षिण रिटर्निंग ऑफिसर जो है उन्होंने उसका जवाब दिया है और जवाब देते समय उन्होंने यही कहा है कि ये जानकारी हम आपको दे नहीं सकते. छह बजे के बाद की जो जानकारी है वो हम लोग दे नहीं सकते क्योंकि वो सीलबंद है. वो जो है वो सीलबंद है और सीलबंद होने की वजह से हम लोग आपको दे नहीं सकते. जहां तक मैं समझता हूं जहां तक मैं समझता हूं, रिटर्निंग ऑफिसर के पास ये तो एक्चुअल पेपर्स है कि जिसकी वो जानकारी नहीं दे सकते, लेकिन रिटर्निंग ऑफिसर के पास ये जो प्रिसाइडिंग ऑफिसर हर पोलिंग स्टेशन का जो है वो सेवनटीन सी, मतलब एक तरीके से मान लीजिए कि ई वी एम में कितने वोट्स है और उनमें से कितने वोट कितने वोटों का इस्तेमाल किया गया उसकी जानकारी होती है. उस जानकारी के इसमें ही वो पांच बजे से लेके छह बजे तक इतने वोट हुए और छह बजे के बाद इतने वोट हुए, इसकी जानकारी उसी सेवनटीन सी फॉर्म में होती है. वो भी वो देने के लिए तैयार नहीं, ऐसी एक परिस्थिति है. जहां तक आप या स्लिप डिस्ट्रीब्यूशन की बात है, टोकन की बात है, आपने टोकन डिस्ट्रीब्यूट किया, अगर किया होगा तो कितने हर पोलिंग बूथ में हुआ उसकी भी अलग से जानकारी होती है, लेकिन वो जानकारी जो है वो रिटर्निंग ऑफिसर शेयर करने के लिए तैयार नहीं है, ऐसी एक परिस्थिति है. इसलिए सवाल ये उठता है कि क्या सही मायने में पचास पचहत्तर लाख वोटर बीस तारीख को छह बजे के बाद पोलिंग स्टेशन में थे, इसकी मेरे ख्याल से हम लोग ने वीडियोग्राफी मार्फत जानकारी लेने की कोशिश की. दूसरा जो है वो टोकन आपने कितने बांटे उसमें से लेने की जानकारी दी, लेकिन दोनों में से कुछ मिल नहीं रहा, ऐसी एक परिस्थिति है. तो मैं मान के चलता हूं कि इसका जवाब जो है वो इलेक्शन कमीशन देना चाहिए. और साथ ही साथ जितने भी राजनीतिक दल है, मैं उनसे अपील करता हूं कि अगर यही रवैया रहा तो मेरे ख्याल से अगला अगले इलेक्शन में लड़ने का कोई मतलब नहीं है, क्योंकि यही सिस्टम अगर इस्तेमाल की जाएगी तो रिजल्ट क्या आएंगे ये पता चलता है. इसलिए सभी तमाम राजनीतिक दलों से मैं अपील कर रहा हूं कि मतभेद तो चलते रहते हैं और इसलिए राजनीतिक दल है, लेकिन जिस माध्यम से हम लोग चुने जाते हैं वही माध्यम अगर करप्ट होता है तो मेरे ख्याल से इलेक्शन का रिजल्ट भी करप्ट होता है, ऐसी एक परिस्थिति है. आज मैं मानता हूं कि पचहत्तर लाख टोकन अगर मिलते हैं तो पचहत्तर लाख वोट हुआ ऐसा नतीजा निकाल सकते हैं. अगर पचहत्तर लाख टोकन अगर नहीं मिलता है तो ये फर्जी वोट है करके हम लोग यहां पे चिल्ला सकते हैं और लोगों के सामने ये बात ला सकते हैं. इसलिए तमाम राजनीतिक दलों के नेताओं से मेरी अपील है कि अपने मतभेद अलग से रखते हुए इलेक्शन सिस्टम जो करप्ट की जा रही है उसको बचाने के लिए इकट्ठा इकट्ठा आना चाहिए. हम लोग ने उम्मीद की थी कि कांग्रेस इस पे लीड ले, लेकिन कांग्रेस की तरफ से अभी तक कोई प्रयास नहीं किया गया है। हम उम्मीद करेंगे कि कांग्रेस इस पर लीड ले। अगर कांग्रेस लीड नहीं लेती है तो वंचित बहुजन आघाड़ी ये सब जानकारी आने तक रुकेगी और एक दफे सब जानकारी आई तो तमाम राजनीतिक दलों के नेताओं के साथ में बैठते हुए उनसे ये डेटा हम लोग शेयर करेंगे और फिर उनसे अपील करेंगे कि इकट्ठा अब इलेक्शन कमीशन के साथ में लड़ने की वक्त आया, नौबत आई है और उसे हम लोग पीछे नहीं हटना चाहिए।
आपने ई वी एम लेकर आंदोलन को लेकर एक आंदोलन भी शुरू किया है चेंबूर में, स्वाक्षरी मुहिम।
नहीं, वो हम लोग ने शुरुआत की, महाराष्ट्र भर शुरुआत की है, वो आज भी जारी है। कई लोग जो है मेरे हिसाब से जो है अभी तक जो मुझे जानकारी मिली है, हर कॉन्स्टिट्यूंसी में से दस हजार, पंद्रह हजार, बीस हजार लोगों ने ईवीएम के खिलाफ के कैंपेन में साइन किया हुआ है और यही कहते, कहते हैं कि बैलेट पेपर पे चल, बैलेट पेपर का इस्तेमाल होना चाहिए।
आने वाले समय में हाईकोर्ट में आप जाएंगे?
तो इस मुद्दे को लेके तो हमको हाईकोर्ट में जाना हो जाना ही होगा। मतलब आ, एक तो ऐसा है कि पार्लियामेंट का जो रिप्रेजेंटेशन ऑफ पीपल्स एक्ट है, ये कहता है कि जब तक पोल वोट्स और काउंटेड वोट्स इनका मिलाप नहीं होता है तब तक आप इलेक्शन रिजल्ट डिक्लेयर नहीं कर सकते हो। लेकिन यहां जहां तक हम लोग की जानकारी है, एक सौ चौरानवे या एक सौ तिरानवे कॉन्स्टिट्यूंसीज में पोल वोट्स और काउंटेड वोट्स इकट्ठा नहीं है, ऐसी एक परिस्थिति है। उसको लेके और जैसे हमने कहा कि अगर पोलिंग बूथ पे छह बजे के बाद जितना पोलिंग हुआ है, जिसकी जानकारी भी वो देने के लिए तैयार नहीं है कि छह बजे के बाद कितनी पोलिंग हुई उस पोलिंग स्टेशन में, उसकी भी जानकारी देने के लिए तैयार नहीं है। तो हम लोग ये मान के चलते हैं कि टोकन अगर मिलता है, टोकन अगर बांटा है तो सही है, अगर टोकन नहीं बांटा है तो ये फर्जी वोट है, ऐसा ही कोर्ट के सामने हम लोग यहां जाके कहेंगे।
तो आपको लगता है जनतंत्र खतरे में है?
पूरा खतरे में
विधानसभा
आने वाले दिनों में राजनीतिक दलों को भी खतरा है, ऐसा मैं मान के चलता हूं।
विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महा ईव्हीएमच्या संदर्भात महाविकास आघाडीच्या काही प्रमुख नेत्यांशी तुमचं काय बोलणं झालंय की अशी मोहीम राबवू?
ते डेटा आमच्याकडे आला की आम्ही बोलणार आहोत, आम्ही सांगितलं. आणि आम्ही फक्त एक विनंती केली होती काँग्रेस पक्षाला की त्यांनी पुढाकार घेऊन त्या सगळ्यांना बोलवावं, असं आम्ही मागच्या एका प्रेस कॉन्फरन्समध्ये मी म्हणालो होतो आणि आम्ही त्या पद्धतीने असं हेही केलं.
काँग्रेसने त्याला काही रिस्पॉन्स दिला आहे?
अजून नाही दिलेलं आहे.
अ,
आम्ही पुन्हा पत्र लिहिणार आहोत त्या संदर्भातलं. काँग्रेसच्या अध्यक्षांना लिहिलेलं पत्र जे आहे त्याची कॉपी आम्ही असं पुन्हा लिहिणार आहोत आणि त्याची एक कॉपी आम्ही सगळ्या राजकीय पक्षांना सर्क्युलेट करणार आहोत.
विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर तुम्ही ईव्हीएम वर जसं अ, प्रश्नचिन्ह निर्माण केले, तसं लोकसभेच्या वेळेस पण झालं होतं का?
ह्या ईव्हीएम मॅनिप्युलेट होऊ शकतो एवढं फक्त मी त्या ठिकाणी आपल्याला सांगू शकतो. सुप्रीम कोर्टाने माझ्या अंदाजे एक संधी माझ्याकडे असताना होती, पण दुर्दैवाने तो मतदार कॅन्सरग्रस्त झालेला आहे आणि त्याच्या ट्रीटमेंटला तो असताना बाहेरगावी गेले, म्हणजे बाहेर देशात गेलेला आहे. नाही तर त्यांनी जे कारनामे केले मतदान देताना त्याच्यावरनं सिद्ध झालं असतं की हे ज्याला आपण म्हणतो की मॅन्युप्युलेट होऊ शकते की न होऊ शकते हे लोकांसमोर आलं असतं. आम्ही होप करतोय की ऑपरेशन त्याचं व्यवस्थित कॅन्सरचं झालं आणि तो जर बरा झाला, बरा व्हावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे, त्या सगळ्या त्यांना शुभेच्छा आहेत आणि हिंमत देऊन तो जर लढण्यासाठी तयार असेल तर मला वाटतं ह्या ईव्हीएमचा असणारा जो फ्रॉडपणा जो आहे तो आपल्याला बाहेर काढता येईल.
निवडणूक आयोगाने गेल्या अ, याच आठवड्याच्या सुरुवातीला वेगवेगळ्या ठिकाणचे असे अ, काही सॅम्पल्स घेतले होते, ज्याचे व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएमचं अगदी तंतोतंत जुळलं असं त्यांनी सांगितलेलं आहे.
ते जे प्रश्न मी काल कुलकर्णीचा ऐकलेला आहे, कुलकर्णी अक्षरशः खोटं बोललेला आहे. व्हीव्हीपॅट म्हणजे ज्या मशीनमध्ये तुम्ही मॅन्युप्युलेट केलेलं आहे त्या मशीनमधले पेपर ट्रेल आणि मतदार हे एक आलेत हे बरोबर आहे, पण तू हे कुठे म्हणतोय की पेपर ट्रेल व्हीव्हीपॅटवरचे जे आहे सिम्बॉल आणि काउंटरचे ईव्हीएमचे ह्याच्यामधलं सिम्बॉल हे सारखं आहे, हे कुठे म्हणतोय तो? त्यांनी फक्त पेपर ट्रेल पंचवीस मधले, मतदार इथले पंचवीस मधले, ते दोन्ही बरोबर येणार आहेत. प्रश्न हा आहे त्याच्यामधला की पेपर ट्रेलवरचं सिम्बॉल आणि ते इडियट बॉक्स मधला दाबलेलं बटन हे सिम्बॉल टॅली होतात आहेत का, त्याच्या संदर्भात एकही शब्द नाही. त्याच्यामुळे पंचवीस ह्याच्यात होते, पंचवीस ह्याच्यात होते, त्याच्यामुळे आम्ही टॅली केला अशी असणारी परिस्थिती आहे.
या पूर्ण संदर्भात आपण उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार आहोत.
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की उच्च न्यायालयाने असताना आपले स्वतःचे दरवाजे बंद केलेत की त्यांचं म्हणणं असं आहे की ईव्हीएम हॅकच होऊ शकत नाही. दुर्दैवाने माझं असं म्हणणं आहे की with due respect to the lordship, तुम्ही ही गोष्ट असताना इलेक्ट्रॉनिक इंजिनियर्सना किंवा हॅकर्सना विचारलेली आहे का? तर नाही. जजमेंट देणारा असणारे लॉर्डशिप हे इलेक्ट्रॉनिक सेक्टरमधले तज्ज्ञ आहेत का? तर नाही.
आम्ही याचं चॅलेंज ह्याच्यासाठी करतोय त्या ईव्हीएम बद्दल पहिलं पेटिशन जे गेलं होतं त्या पहिल्या पेटिशनमध्ये छत्तीस चुका दाखवण्यात आल्या होत्या आणि म्हणून मी असं लॉर्डशिपना चॅलेंज करतोय. या छत्तीस चुका पहिल्यांदा जेव्हा इलेक्ट्रॉनिक डिपार्टमेंट असेल किंवा त्याच्यातले असणारे तज्ज्ञ लोक असेल त्यांनी त्याच्यासमोर आणून दाखवलेला असणारा हा रेकॉर्ड आहे. आणि नंतर फक्त एक ॲफिडेव्हिट बी एल बी एच ई एल आणि ई सी एल मधनं दाखल करण्यात आलं की हे सगळे आम्ही रेक्टिफाय केलेले आहेत. पण त्याच्यामध्ये नवीन हॅकर्स, नवीन सिस्टम आलेली आहेत, नवीन हॅकर्स आहेत, नवीन ईव्हीएम आहे. मुळात माझं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्टाने इलेक्शन कमिशनकडून जे विचारलं पाहिजे होतं ते म्हणजे ही जी मायक्रोचिप आहे ही मायक्रोचिप रिरायटेबल आहे की सेल्फ बर्न्ट आहे, की रिराईट करायला गेलात की ती सेल्फ बर्न्ट होते अशी आहे का? ती जर रिरायटेबल असेल तर मग हॅकरचं काम आहे, त्याला फक्त कोड सापडला पाहिजे. तो कोड सापडला की तो असं रिराईट करतो.
महाराष्ट्रामध्ये महायुती आलेली आहे, झारखंडमध्ये पण एक मतदान झालं होतं, तिथे काँग्रेसचं सरकार, जेएमएमचं सरकार आलेलं आहे. त्याचबरोबर वायनाडमध्ये प्रियंका गांधी सुद्धा निवडून आलेले आहे. मग या सर्व ईव्हीएम अशाच प्रकारच्या आहेत.
ईव्हीएम हॅकरनी कुठे हॅक केला हा इश्यू आहे. सगळ्या मशीन असणाऱ्या हॅकेबल आहेत का? त्या हॅकेबल आहेत, मी नाही म्हणत नाही, पण हॅक कुठे करण्यात आल्या? झारखंडमध्ये हॅक केलं नसेल म्हणून असणारा रिझल्ट वेगळा आला. महाराष्ट्रामध्ये सरळ सरळ दिसते. कदाचित एक अत्यंत वेगळ्या वेगळ्या असणारं पेटिशन कदाचित येऊ शकतं, मी त्याचं डिस्क्लोज करत नाहीये, पण मार्कंडवाडीच्या लोकांनी जसं मॉक पोल घेऊन हे करण्याचा प्रयत्न केला तशी एक वेगळी पद्धत आणून ते हायकोर्टामध्ये येतात, अशी माझी माहिती आहे. हायकोर्टात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी ते डिस्क्लोज करत नाही. चलो, thank you, आभारी आपल्या सगळ्यांचा. आणि ईव्हीएम बद्दल.